बोरगाव कडू येथे विदर्भ भोई समाज युवा संघांचे फलक अनावरण व नामकरण सोहळा. पांढरकवडा केळापूर तालुका येथील बोरगाव कडू येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू व विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा पांढरकवडा येथील समस्त भोई समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमानाने समाज एकत्रीकरणाच्या अनुषंगाने बोरगाव कडू येथे भोई समाजाचे आराध्य महर्षी वाल्मिकी यांच्या फलकाचे अनावरण व चौकाचा नामकरण सोहळा घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अमोल भाऊ गुरनुले, ओबीसी राष्ट्रीय क्रांती दल विदर्भ प्रवक्ता, प्रमुख पाहुणे म्हणून नंदकिशोर नेहारे, नागेश मोहुर्ले, अनिकेत बावणे, अध्यक्ष दिलीप शिवरकर, उपाध्यक्ष पुंडलिक नान्ने बोरगाव कडू येथील सर्व भोई समाज उपस्थित होते व तसेच महिला मंडळी यांच्या हस्ते महर्षी वाल्मिकीचे प्रतिमा फलक अनावरण व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचे फीत कापून विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू या फलकाचे अनावरण करण्यात आले. जय भोई राज, जय शिवाजी, जय संत भीमा भोई, जय वाल्मिकी असा जयघोष देण्यात आला. तालुका प्रतिनिधी सौ ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, News twenty four aapki awaz.
जोरदार टाळ्या. यानंतर तुझे जोरदार टाळ्या होत्या प्रफुल्ल भाऊसाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय, विजय.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेबांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा वैराग्य.
सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या. फलकाचं अनावरण झालेलं आहे आणि फल फलकाला पुष्पार्पण आणि प्रतिमा पूजन हा कार्यक्रम. आपले उद्योगधंदे याविषयी आपल्या भरपूर अशा समस्या आहे की ज्या आपण सांगता सांगता सरत नाही, एवढ्या समस्या आपल्या पुढे आलेल्या आहे. कारण की समस्येचा डोंगरांनी जर ग्रस्त असाल तर आपला एकमेव भोई समाज आहे, कारण की आपलं एकत्रीकरण नसल्यामुळे आपल्या समोर चित्र दिसत आहे.
समाजाला देणं लागते, आपण देण्याची सवय लागली पाहिजे. समाज में लाल पैदा होते हैं.
देणाऱ्या समाजात काय पैदा होते? लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते. मग मागणारा समाज बनवायचा आहे का तुम्हाला देणारा समाज बन-, दलाल पैदा करायचा आहे का लाल पैदा करायचा आहे हे पहिलं सांगा. लाल जर पैदा करायचे असेल तर तुम्हाला देण्याची सवय लागली पाहिजे. कोणी विचार द्या, कोणी लिखाण द्या, कोणाला जे जमते ते द्या. कोणाला वेळ देता असेल तर वेळ द्या, कोणाला पैसा जास्त असेल तर पैसा द्या. पण सामाजिक संघटनेमध्ये संघटन जर मजबूत करायचं असेल, चळवळ जर उभारायची असेल एकलव्याच्या नावाने किंवा वाल्मिक ऋषींच्या विचाराच्या आधाराने, तर आपण देण्याची सवय लावली पाहिजे. कारण जोपर्यंत माणूस देत नाही तोपर्यंत समाजाचं उत्थान होत नाही. मराठ्यांच्या सभा लाखाच्या करोडच्या होते. मनोज जरांगे तीन एकराचा कास्तकार आहे. सभा कशा होते? समाज समाज करोडो रुपये लावते. सत्तर सत्तर जेसीबी फुलं, सत्तर सत्तर जेसीबी फुलं देणाऱ्या समाजाला आरक्षणाची गरज आहे का? आपल्याला पोट्ट्याले घालायला चप्पल भेटत नाही, त्याच्यातही सत्तावीस टक्के देशातला आरक्षण, त्याच्यात महाराष्ट्रात एकोणीस टक्के आपल्याला आरक्षण, त्याच्यात यवतमाळ जिल्ह्यात चौदा टक्के ओबीसीला आरक्षण, त्याच्यात ते म्हणजे आपल्या समोरच्या ताट जे आहे ते ताटच पूर्ण खायच्या विचारात आहे आणि खरकट आपल्या तोंडावर मारायच्या विचारात आहे. ही जागृती आपल्या समाजामध्ये जोपर्यंत ओबीसी समाजामध्ये माहीत होत नाही की ओबीसीला आरक्षण म्हणजे गंधच नाही आहे. म्हणून मी पहिल्यांदाच म्हणलं का ओबीसी म्हणजे ओरिजिनल बैताड बेलनी कम्युनिटी, आपण त्याच्यात सगळेच आहोत, तेलीमाळी कुणबी. आणि म्हणून ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आणि त्या सहा इंचाच्या मोबाईलमध्ये सर्व ज्ञान गुगलवर सर्च केलं की आरक्षण कोण दिलं, कसं दिलं, किती जाती येतात पडते.